पुरणपोळी मऊ लुसलुशीत आणि छानपैकी फुगलेली आम्ही बनवलेली ही पुरणपोळी. पुरणपोळी हा बहुतांश सर्वांचा आवडीचा खास असा पदार्थ आहे. आपले Marathi like, share and subscribe. तर आज गुढीपाडव्याचे औचित्य साधून आम्ही घरी पुरणपोळी करायला घेतलेली. पुरणपोळी हा नैवेद्यासाठी नेहमी बनवला जाणारा पदार्थ आहे. कुठलाही सण असो, त्यानिमित्त किंवा देवाला दाखवायसाठी तरी पुरणपोळी हा पदार्थ प्रत्येक घरात बनवला जातो. आमच्या घरात देखील आज गुढीपाडवा निमित्त पुरणपोळी बनवण्यात आलेली आहे. आणि ही पहा पुरणपोळी कशी अशी गोल गोल लाटत घेतलेली आहे. पुरणपोळी बनवण्यासाठी जी प्रोसेस आहे ती नंतर आपण डायरेक्ट म्हणजे ते चण्याची डाळ शिजवतात, मग त्या बारीक करतात, एकदम मऊ करतात, त्यानंतर मैदा घेतात, त्याचा ते मऊ लाटून घेतात, असा असतो. तर असो आमची गरिबा घरची छान अशी पुरणपोळी. सर्वात पहिले पीठ घेऊन पिठाला मोदकासारखा आकार दिला, गोल केला आणि त्यानंतर त्याच्यात थोडा असा तेलाचं बोट फिरून मग त्याच्यात आपला जो पुरण असतो, पुरण बनवला जातो, पुरण टाकला जातो आणि पुरण टाकल्यानंतर त्याला पुरण टाकला जातो, थोडा पिठामध्ये घेऊन त्याला लाटायला सुरुवात केली जाते. हे जसं बघता तुम्ही त्याच्यात पुरण भरलेलं आहे गोल करून आणि मग त्याला लाटत घेतलेलं आहे. आणि एक पुरणपोळी तव्यावर असते आणि एक लाटत घेतलेली असते. अशा दोन प्रकारच्या पुरणपोळी आहेत. आणि पुरणपोळी खूप छान, खूप गोड, जबरदस्त दिसते, खास करून लुसलुशीत मऊ असते आणि फुगते देखील मस्तपैकी. अशा प्रकारे ही पुरणपोळी आपली लाटत घेतलेली आणि लाटून देखील झालेली आहे. खूप छान तिला गोल आकार आलेला आहे. तिला आता आपण तव्यावर टाकणार आहोत. ही बा पुरणपोळी थोडा ही झाली की तिला व्यवस्थित करावे लागते. अशी पुरणपोळी आपली तव्यावर आता मस्तपैकी फुगणार आहे. आणि एक या पीठ घेतला, पीठ असा गोल गोल करावा आणि मग त्याच्या आतमध्ये हा पुरण घ्यावा आणि पुरण भरून त्याला पुन्हा एकदा मोदक जसा आपण करतो तसा करावा. अशा प्रकारे आपण पुरण टाकलेलं आहे. आणि ही जी पद्धत ही पुर मोदक करताना देखील वापरली जाते, पण आपण तसा करून पुन्हा पुरण टाकून त्याला असा गोल गोल करणार आहोत. तोपर्यंत ही आपली जी तव्यावरची पोळी आहे तिला आपण पलटून घेऊयात. ही पुरणपोळी पलटून झाली की आपल्याला पुन्हा जी आपली दुसरी प्रोसेस आहे पोळी बनवण्याची ती आपण घेऊ. ही बघा किती मस्त फुगत चाललेली आहे, वा छान छान. अशा प्रकारे पुरणपोळी बनवावी लागते आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या हिशोबाने पुरणपोळी बनवतात. कोणाकडे तूप असतं, कोणाकडे काय असतं. आमची छोटीशी पुरणपोळी हे आपण लाटायला घेतलेली आहे पुरण टाकल्यानंतर, आणि आता लाटायची सुरुवात झालेली आहे.
लाटायला.
तर पुरणपोळी हा सण खास करून होळीला खूप बनवला जातो. आपण होळीला नैवेद्य म्हणून पुरणपोळीच दिली जाते, कारण त्या अनुषंगाने एक म्हण आहे, होळीला होळी पुरणाची पोळी असं म्हटलं जातं, लहानपणी ऐकू नये. त्यामुळे पुरणपोळी हा होळीसाठी सर्वात महत्त्वाचा, म्हणजे होळीला जो नैवेद्य दाखवतो त्यासाठी महत्त्वाचा पदार्थ आहे. त्याशिवाय काही घरात गोड वगैरे बनवायचा झाला तर आपण पुरणपोळीला प्राधान्य देतो. काही आपले दैवी कार्यक्रम असतात घरात, देवीचे नाही किंवा देवपूजा वगैरे, त्या देखील पुरणपोळी नैवेद्यासाठी वापरतात. ते बघा अशी मस्त पुरणपोळी फुगली का मजा येते खायला. आणि पुरणपोळीबद्दल म्हणायचं आलं तर पुरणपोळीची एक खासियत की पुरणपोळी गरम गरम खाण्यापेक्षा थंड झाल्यावर किंवा बाशी झाल्यावर खायची. आज बनवली पुरणपोळी उद्या खाल्ली, परवा खाल्ली तर ती अजून गोड लागते. गरमागरम पुरणपोळी शक्यतो ती मजा येत नाही, जी थंड झाल्यावर किंवा दुसऱ्या दिवशी खायला येते ती मजा या अशा गरमागरम पुरणपोळी खायला येत नाही. असं अशा प्रकारे आमची पुरणपोळी झालेल्या आहेत, सात आठ पुरणपोळी झालेल्या आहेत. आम्ही आता गुढीपाडवानिमित्त आम्ही आमच्या घरी मोठ्या घरी जे देव आहेत तिथे नैवेद्य दाखवणार आहोत आणि मग मस्तपैकी पुरणपोळी ताव मारणार आहे. तर गुढीपाडवा म्हटलं का श्रीखंडपुरी असते. श्रीखंडपुरी गुढीपाडव्याला जास्त मानला जातो, परंतु आपण पुरणपोळी केलेली आहे कारण आमच्या घरात सर्वांचा आवडीचा विषय म्हणजे पुरणपोळी. असो, आपल्याला आमची पुरणपोळी कशी वाटली जरूर कळवावे.
तिकडे घ्यायचे पण.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे आणि जशी मस्त पुरणपोळी फुगले त्या तुमच्या लाईक्सनी आणि कमेंट्सनी आमचे कमेंट्स बॉक्स फुगले पाहिजेत. खास मराठी माणसासाठी मराठी यूट्यूब चॅनल आपले मराठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे.